नमस्कार, PD sir या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज या ठिकाणी आपण एका वेगळ्या पद्धतीनं व्हिडिओ बनवून त्या माध्यमातून सामाजिक संशोधन पद्धतीमधील वस्तुनिष्ठता ही जी कॉन्सेप्ट आहे किंवा संकल्पना आहे ती या ठिकाणी आपण समजून घेणार आहोत. तर ही संकल्पना समजून घेत असताना वस्तुनिष्ठतेचा अर्थ, वस्तुनिष्ठतेची व्याख्या आणि त्या व्याख्येतून प्रतीत होणारा जो अर्थ आहे त्या माध्यमातून ही संकल्पना समजून घेणार आहोत. तर या ठिकाणी वस्तुनिष्ठतेचा अर्थ स्पष्ट करताना ह्या ज्या ज्या नोट्स आपल्यासमोर दिसत आहेत तर यामध्ये असं स्पष्ट करण्यात आलेलं आहे की शास्त्रशुद्ध संशोधनाचे वस्तुनिष्ठता हे एक आवश्यक लक्षण समजले जाते. तर शास्त्रशुद्ध संशोधन आहे किंवा शास्त्रीय संशोधन आहे तर त्यामध्ये वस्तुनिष्ठता हा या संशोधनाचा पाया आहे, एक आधारभूत घटक आहे. वस्तुनिष्ठतेशिवाय शास्त्रीय संशोधन हे पूर्णपणे पार पडू शकत नाही किंवा होऊ शकत नाही. जर शास्त्रीय पद्धतीचा अवलंब करत असू तर त्या ठिकाणी वस्तुनिष्ठता ही आवश्यक असते. म्हणून या ठिकाणी शास्त्रशुद्ध संशोधनामध्ये वस्तुनिष्ठता ही एक आवश्यक लक्षण समजले जाते. सामान्यपणे संशोधनाचे प्रमुख दोन प्रकार पडतात. एक आहे व्यक्तिनिष्ठ किंवा आत्मनिष्ठ संशोधन, ज्याला सब्जेक्टिव्ह रिसर्च असं इंग्लिशमध्ये म्हटलं जातं, आणि दुसरा जो प्रकार आहे तर तो आहे विषयप्रधान किंवा वस्तुनिष्ठ संशोधन, ज्याला इंग्रजीमध्ये ऑब्जेक्टिव्ह रिसर्च असं म्हटलं जातं. तर यापैकी जी पहिली जी पद्धत आहे ती म्हणजे पहिला जो संशोधनाचा प्रकार आहे तो म्हणजे व्यक्तिप्रधान जी पद्धती किंवा प्रकार आहे. तर या व्यक्तिप्रधान अभ्यासामध्ये अभ्यासकाच्या मतांचा, त्याच्या भावनांचा व पूर्वग्रहांचा प्रभाव त्यामध्ये असतो. म्हणजे या ठिकाणी जो संशोधक आहे किंवा जो अभ्यासक आहे तर त्याचे स्वतःचं काही मत असेल एखाद्या म्हणजे ज्या विषयावर तो संशोधन करत आहे किंवा ज्या विषयाचा तो अभ्यास करत आहे त्या विषयाच्या संदर्भात त्याचं स्वतःचं काय मत आहे किंवा त्याच्या स्वतःच्या ज्या भावना आहेत किंवा त्याच्या मनामध्ये असणारे जे पूर्वग्रह आहेत त्याचा प्रभाव त्याच्यावर पडत असतो. तर अशा अभ्यासात अभ्यासकाच्या भावना आणि विचार यांना प्राधान्य असते. म्हणजेच व्यक्तिप्रधान किंवा आत्मनिष्ठ जे संशोधन आहे त्यामध्ये जो अभ्यासक किंवा संशोधक आहे त्याच्या भावना आणि त्याच्या विचाराला या ठिकाणी प्राधान्य दिलं जातं. म्हणून ही जी पद्धती आहे याला आत्मनिष्ठ पद्धती किंवा आत्मनिष्ठ संशोधन असं यामुळंच म्हटलेलं आहे. वृत्तपत्रातील विभिन्न लेखकांचे लेख हे आत्मनिष्ठ अभ्यासाचे उत्तम उदाहरण आहे. म्हणजे आपल्याला वृत्तपत्रामध्ये जे विविध स्वरूपाचे जे लेख आढळून येतात त्यामध्ये जो काही लेखक आहे किंवा जो काही अभ्यासक आहे किंवा जो काही संशोधनाच्या आधारावर त्यानं जे काही लिखाण केलेलं आहे वृत्तपत्रामधून, तर त्या वृत्तपत्रामधील लेखामध्ये आपल्याला असं आढळून येईल की त्याचं स्वतःचं त्या बाबतीत काय मत आहे किंवा एखादा विषय आहे आणि त्या विषयावर जर तो लेख लिहित असेल तर त्या लेखामध्ये त्या विषयाच्या संदर्भात तो स्वतःचं मत त्या ठिकाणी तो मांडत असतो. आणि आपण हे सुद्धा पाहिलेलं आहे की बरेचसे वृत्तपत्रकार जे असतात ते त्यामध्ये सूचना लिहित असतात की या जो काही लेख दिलेला आहे तर हे त्या लेखकाचं मत आहे किंवा त्याचा हा दृष्टिकोन आहे आणि त्याशी जे वृत्तपत्रकार आहेत ते सहमत असू शकतीलच असं नाही. म्हणजेच याचा अर्थ की त्यामध्ये वस्तुनिष्ठता ही आढळून येत नाही, तर त्या ठिकाणी आत्मनिष्ठता म्हणजे त्याला काय वाटतं, त्याचं स्वतःचं काय मत आहे या संदर्भात त्यानं त्या ठिकाणी लिखाण केलेलं असतं. शासनाच्या अंदाजपत्रकावर किंवा एखाद्या चित्रपटाच्या मूल्यमापनात्मक लेख लिहिणाऱ्या एका लेखकाने स्वागत केलेले असते, तर दुसरा लेखक त्याच गोष्टीवर आपल्या लेखातून टीका करत असतो. म्हणजे शासनाने एखादं अंदाजपत्रक मांडलेलं असेल किंवा बऱ्याच वेळेस आपण बघतो की जे चित्रपटाचं मूल्यमापन आपल्याला पाहायला मिळतं, ज्याला आपण रिव्ह्यू म्हणतो, तर अशा प्रकारचे जे काही रिव्ह्यू आहेत किंवा अशा प्रकारचे जे अंदाजपत्रक आहेत शासनानं प्रकाशित केलेले, तर त्यावर जे काही अभ्यासक आहेत किंवा जे संशोधक आहेत ते त्यावर लेख लिहित असतात. तर या लेखाच्या माध्यमातून आपल्याला असं लक्षात येईल की लेखामध्ये संशोधक किंवा जो लिहिणारा अभ्यासक आहे तो स्वतःचं मत त्या ठिकाणी स्पष्ट करत असतो. म्हणून त्यामध्ये आपल्याला एखादा लेखक आहे की तो त्या गोष्टीवर टीका करतो, तर दुसरा त्या गोष्टीवर त्या ठिकाणी स्वागत करत असतो. म्हणजे याचा अर्थ काय की जे काही शासनाचे अंदाजपत्रक आहेत किंवा चित्रपटाचं रिव्ह्यू असतील किंवा एखादं पुस्तक आहे त्याचं मूल्यमापन असेल, तर एखादा लेखक हा त्याचं स्वागत करतो किंवा तो त्याची स्तुती करतो, तो चांगलं मानतो, तर दुसरा त्यावर टीका करतो. म्हणजे याचाच अर्थ की यामध्ये लेखकाचं स्वतःचं मत, त्याच्या भावना, त्याच्या मनामध्ये असणारे जे काही विचार आहेत तो त्या ठिकाणी तो मांडत असतो. म्हणून यावरून ही जी व्यक्तिनिष्ठ अभ्यास पद्धती आहे ही वर्णनात्मक स्वरूपाची असते हे स्पष्ट होतं. म्हणजे जे काही अशा पद्धतीचं जे लिखाण आपल्याला आढळून येतं किंवा अशा पद्धतीचं अभ्यासकांनी जे काही माहिती मांडलेली असते ही वर्णनात्मक स्वरूपाची असते हे यावरून स्पष्ट होतं. म्हणजे व्यक्तिनिष्ठ जी पद्धती आहे किंवा आत्मनिष्ठ पद्धती आहे तर ही पद्धती वर्णनात्मक स्वरूपाची असते. एखाद्या माहितीच्या आधारे किंवा मांडलेला जो तक्ता आहे किंवा मांडलेले जे काही अंदाजपत्रक असेल किंवा एखादी घटना असेल किंवा काहीही असेल तर त्या संदर्भात त्याला काय वाटतं, त्याचं काय मत आहे, तर त्याचं वर्णन त्या ठिकाणी त्यानं मांडलेलं असतं. म्हणून या ठिकाणी या पद्धतीला व्यक्तिनिष्ठ अभ्यास पद्धती असं म्हटलेलं आहे. व्यक्तिनिष्ठ अभ्यास पद्धतीत अभ्यासक आपल्या बुद्धीचा उपयोग करून त्याला जे काय वाटतं त्या आधारे तो निष्कर्ष काढत असतो. म्हणजे या ठिकाणी ही जी व्यक्तिनिष्ठ पद्धती आहे, व्यक्तिनिष्ठ पद्धतीमध्ये जो काही संशोधक आहे किंवा अभ्यासक आहे तर एखाद्या घटनेचं किंवा एखाद्या परिस्थितीचं तो वर्णन आपल्या बुद्धीचा उपयोग करून त्याचं तो वर्णन करत असतो आणि म्हणून त्याला जे काय वाटतं त्याच्या आधारे तो त्या ठिकाणी निष्कर्ष मांडत असतो. तर ही अशा पद्धतीची ही व्यक्तिनिष्ठ पद्धती आहे. तसंच दुसरी जी पद्धती आहे ती म्हणजे वस्तुनिष्ठ अभ्यास पद्धती. शास्त्रीय संशोधनामध्ये व्यक्तिनिष्ठ अभ्यास पद्धतीपेक्षा वस्तुनिष्ठ अभ्यास पद्धतीला जास्त महत्त्व दिलं जातं, कारण ही जी पद्धती आहे तर ही पद्धती विश्लेषणात्मक स्वरूपाची असते. या ठिकाणी एखाद्या घटनेचं वर्णन केलं जात नाही, तर ती जी घटना आहे जी जशी घडते त्या पद्धतीनं तिला मांडण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी केला जातो. त्या ठिकाणी त्याच पद्धतीनं जशी घटना घडते तशीच ती समजून घेऊन ती त्या ठिकाणी जशी घटना घडलेली आहे तशीच त्या ठिकाणी स्पष्ट केली जात असते. म्हणून याला शास्त्रीय संशोधनामध्ये अधिक महत्त्व आहे. या पद्धतीत अभ्यासक हा तटस्थ असतो. म्हणजे एखादी घटना आहे ज्याचं तो अवलोकन करत असतो, निरीक्षण करत असतो, त्याचा अभ्यास करत असतो, त्या अभ्यासात तो स्वतःचं मत मांडत नाही, तो स्वतःचं जे काही पूर्वग्रह आहेत तो बाजूला ठेवतो आणि एका तटस्थ म्हणजे त्रस्त जसा माणूस घटनेचं विवरण करतो त्या पद्धतीनं तो तटस्थ राहून त्या घटनेचं, त्या परिस्थितीचं, त्या विषयाचं तो त्या अभ्यास करत असतो. याचा वास्तविक तथ्यावर भर असतो. म्हणजे जी घटना जशी घडलेली आहे तशी ती वास्तविक पद्धतीनं ती समजून घेणे, त्याचं अवलोकन करणे, त्याचं विश्लेषण करणं यावर तो भर देत असतो. वस्तुनिष्ठ संशोधनातील निष्कर्ष हे संशोधन प्रक्रियेतील अवलोकन, परीक्षण आणि विश्लेषण या क्रियावर आधारित असतात. म्हणजे वस्तुनिष्ठ जे संशोधन आहे किंवा वस्तुनिष्ठ पद्धती जी आहे त्यामध्ये त्या आधारावर मांडलेले जे निष्कर्ष आहेत किंवा जे काही संशोधन केलेलं आहे किंवा जी काही संशोधनाची प्रक्रिया जी स्पष्ट केलेली आहे त्यामध्ये अवलोकन पद्धती, म्हणजे याला आपण निरीक्षण असं म्हणतो, निरीक्षण पद्धती, परीक्षण पद्धती आणि विश्लेषण या क्रियावर भर दिला जातो. म्हणजे वस्तुनिष्ठ संशोधनामध्ये जे काही संशोधन केलं जातं तर त्यामध्ये प्रत्यक्ष निरीक्षण, घटनेचं निरीक्षण करणं, त्या घटनेचं परीक्षण करणं, त्याचा पडताळा करणं आणि त्याच आधारावर त्या जी काही घटना आहे किंवा जी काही परिस्थिती आहे त्याचं विश्लेषण करणं या प्रक्रियेच्या आधारे हे संशोधन केलं जातं. म्हणून वस्तुनिष्ठतेमध्ये जे काही निरीक्षण, परीक्षण आणि विश्लेषणाला फार महत्त्व आहे, कारण प्रत्यक्ष निरीक्षण केल्यानंतर आणि परीक्षण केल्यानंतरच वास्तविक जी काही घटना आहे ती चांगल्या पद्धतीने समजून घेतली जाते आणि त्याच्यातून वास्तविक तथ्यही संकलित होऊ शकतात. यामध्ये एखादी घटना जशी असेल तशीच ती समजून घेतली जाते. म्हणजे वस्तुनिष्ठ संशोधनामध्ये जी घटना जशी घडत आहे त्याच पद्धतीनं ती समजून घेतली जाते आणि तशीच ती प्रतिपादित केली जाते, म्हणजे तशीच ती स्पष्ट केली जाते, तशीच ती त्याची मांडणी केली जाते. म्हणजे एखादी घटनेचं संशोधन करत असताना किंवा एखाद्या परिस्थितीचं संशोधन करत असताना जशी घटना घडते त्याच पद्धतीनं ती समजून घेतली जाते. त्यामध्ये संशोधक स्वतःचा मताचा, स्वतःच्या विचाराचा किंवा स्वतःच्या पूर्वग्रहाचा त्यामध्ये समाविष्ट करत नाहीत, तर त्याचं प्रतिपादन करताना किंवा ती घटना मांडत असताना, स्पष्टीकरण देत असताना त्याच पद्धतीनं ती स्पष्ट केली जाते. त्यामध्ये संशोधक आपल्या स्वतःच्या मताचा त्या ठिकाणी स्वतःच्या मताला त्या ठिकाणी प्राधान्य तो देत नाही. तर वस्तुनिष्ठ हे शास्त्रीय अभ्यास पद्धतीचे एक प्रमुख वैशिष्ट्य आहे. म्हणजे या ठिकाणी या आधारावर आपल्याला स्पष्ट होतं की वस्तुनिष्ठता ही शास्त्रीय पद्धतीचं एक महत्त्वाचं वैशिष्ट्य आहे, कारण शास्त्रीय पद्धती ही वस्तुनिष्ठतेशिवाय पूर्ण होऊ शकत नाही, त्याचा तो आधार आहे. आता हे जे ही जी शास्त्रीय पद्धती आहे, ही शास्त्रीय पद्धती सामाजिक संशोधनामध्ये सुद्धा वापरली जाते. म्हणजे सामाजिक संशोधन करत असताना, कारण सामाजिक संशोधनाचा अभ्यासाचा घटक हा समाज असतो आणि समाज हा वेगवेगळ्या व्यक्तींनी मिळून बनलेला असतो आणि व्यक्तीचं वर्तन, व्यक्ती व्यक्तीमधले जे संबंध आहेत, व्यक्ती व्यक्ती मिळून जो काय समूह बनलेला आहे, व्यक्ती व्यक्ती मिळून जो काय वर्ग बनलेले आहेत किंवा समुदाय बनलेले आहेत, तर याचा अभ्यास करत असताना वस्तुनिष्ठता असणे हे फार महत्त्वाचं आहे. म्हणून सामाजिक संशोधन करत असताना जर ते संशोधन योग्य पद्धतीनं पूर्ण करायचं असेल, शुद्ध स्वरूपात जर ते करायचं असेल तर वस्तुनिष्ठतेचा वापर करणं हे फार महत्त्वाचं असतं. मात्र सामाजिक संशोधन हे मानवी व्यवहाराशी संबंधित असल्यामुळे त्यात वस्तुनिष्ठता परखणे अत्यंत कठीण कार्य असते. म्हणजे संशोधनाचा विषय हा मानवी व्यवहार आहे, मानवामध्ये असणारे जे काही ह्युमन बिहेवियर्स आहेत तर याच्याशी तो संबंधित असल्यामुळं त्यामध्ये वस्तुनिष्ठता पाळणे हे फार कठीण जातं. कारण ज्या समाजाचा व्यक्ती किंवा संशोधक हा अभ्यास करत असतो त्या व्यक्तीचं वर्तन हे त्याच्या मनावर अवलंबून असतं आणि त्याचं मन हे कधीही स्थिर नसतं. म्हणून आपण अनेक वेळा पाहतो की म्हणजे एकमेकासाठी काही करणारे किंवा एकमेकासाठी विवाहापूर्वी जीव देणारे जे काही प्रेमी युगल आहेत ते विवाहानंतर एकमेकामध्ये भांडण करतात, एकमेकाचा जीव घ्यायला उठतात. म्हणजेच याचाच अर्थ काय की मानवाचे जे व्यवहार असतात, त्याचबरोबर आपण आर्थिक व्यवहारामध्ये सुद्धा बघितलेलं आहे की अनेक आर्थिक व्यवहार हे म्हणजे अनंतकाळ हे टिकत नाहीत. बऱ्याच वेळेस आर्थिक जे काही संबंध आहेत ते फार ताबडतोब बिघडतात आणि त्यातून दोन व्यक्तीच्या संबंधामध्ये वितुष्टता येते किंवा त्याच्यामध्ये अंतर येतं. म्हणजे याचाच अर्थ काय की मानवी व्यवहार हे स्थिर स्वरूपाचे नसतात. आणि दुसरी गोष्ट की ज्या समाजामध्ये संशोधक हा सुद्धा एक व्यक्ती आहे आणि हा संशोधक ज्या समाजामध्ये राहत असतो त्या समाजाचा प्रभाव किंवा त्या समाजातील घडामोडींचा प्रभाव, त्या समाजातील रूढी प्रथा परंपराचा प्रभाव, त्या ठिकाणी जे काही विचार आहेत विचारसरणीचा प्रभाव, धर्माचा प्रभाव, जातीवादी विचाराचा प्रभाव हा त्याच्यावर पडलेला असतो आणि त्याच्या मनामध्ये साहजिकच काही मतं त्याची तयार झालेली असतात, त्याचे विचार तयार झाले असतात, त्याच्या मनामध्ये पूर्वग्रह तयार झालेला असतो आणि त्याचा प्रभाव या समाजाचं संशोधन करताना किंवा सामाजिक संशोधन करत असताना पडण्याची शक्यता ही जास्त असते. म्हणून या ठिकाणी जे काही संशोधन केलं जातं किंवा समाजाचं संशोधन केलं जातं त्या ठिकाणी वस्तुनिष्ठता ही आवश्यक असते. तर अशा प्रकारच्या सामाजिक संशोधनात संशोधकाच्या स्वतःच्या भावभावनांचा, मतांतराचा किंवा आवडीनिवडीचा प्रभाव संशोधन कार्यावर पडण्याची शक्यता असते. म्हणजे संशोधन करत असताना, सामाजिक संशोधन करत असताना त्या संशोधनावर संशोधकाच्या स्वतःच्या भावना, त्याचं मत, त्याच्या आवडीनिवडी या सर्व गोष्टींचा प्रभाव हा संशोधनाचं जे काही कार्य आहे, संशोधनाचा जो काही विषय आहे त्या विषयाला अनुसरून त्याच्या स्वतःच्या मताचा, त्याच्या आवडीनिवडीचा प्रभाव किंवा त्याच्या स्वतःच्या भावनाचा जे काही प्रभाव आहे त्या संशोधनावर पडण्याची शक्यता असते. म्हणून या ठिकाणी सामाजिक संशोधनामध्ये जी वस्तुनिष्ठता आहे ती फार महत्त्वाची आहे. म्हणून ज्या संशोधन कार्यात संशोधक पूर्णतः तटस्थ दृष्टी ठेवून आपले निष्कर्ष काढतो ते संशोधन हे महत्त्वपूर्ण ठरते. म्हणून या ठिकाणी संशोधकाला जरी तो ज्या समूहात राहत असतो किंवा ज्या समाजामध्ये तो राहत असतो, जेव्हा ज्या त्या समुदायामध्ये राहत असतो, ज्या वर्गाचा तो सदस्य असतो, ज्या कुटुंबामध्ये तो राहत असतो, तर अशा घटकांचं संशोधन करत असताना किंवा अशा विषयाचं संशोधन करत असताना संशोधकाला आपली जी काय मतं आहेत, आपल्या ज्या काय भावना आहेत, आपल्या ज्या काय आवडीनिवडी आहेत, ह्या सर्व बाजूला ठेवून तटस्थपणे त्या घटनेचं, त्या सामाजिक व्यवहाराचं अध्ययन त्याला किंवा संशोधन त्याला करावं लागतं. तरच ते संशोधन हे वस्तुनिष्ठ किंवा वास्तविक संशोधन ठरतं. आणि वस्तुनिष्ठता हा सामाजिक संशोधनाचा सुद्धा कणा आहे. म्हणजे सामाजिक संशोधनाचा वस्तुनिष्ठता हा एक कणा आहे किंवा एक महत्त्वाचा घटक आहे की ज्याशिवाय संशोधन, वास्तविक संशोधन हे होऊ शकत नाही. जर समजा संशोधकाने वस्तुनिष्ठ पद्धतीचा जर अवलंब नाही केला तर ते सामाजिक संशोधन हे वास्तविक संशोधन किंवा एक प्रमाणित असं संशोधन हे मानल्या जाऊ शकत नाही किंवा त्याला मान्यता मिळू शकत नाही. म्हणून वस्तुनिष्ठतेमध्ये संशोधकाने आपल्या आवडीनिवडी, आपल्या भावना, आपलं मत हे सगळं बाजूला ठेवून एक तटस्थ पद्धतीनं वास्तविक स्वरूपामध्ये तथ्यांचं संकलन करावं लागतं, त्याला समजून घ्यावं लागतं आणि त्या पद्धतीनं त्याची मांडणी किंवा त्याचं स्पष्टीकरण हे करावं लागतं. म्हणून वस्तुनिष्ठ संशोधन जर करायचं असेल तर संशोधकाने निरीक्षण पद्धती, वर्गीकरण पद्धती आणि विश्लेषणात्मक पद्धतीचा अवलंब करून हे संशोधन कार्य किंवा संशोधनाची जी प्रक्रिया आहे ही संशोधनाची प्रक्रिया पूर्ण केली पाहिजे. तरच त्या विषयाला न्याय मिळू शकतो, त्या विषयाचं अध्ययन हे पूर्ण होऊ शकतं. तर या ठिकाणी आपण अशा पद्धतीनं वस्तुनिष्ठतेचा अर्थ आपण समजून घेतलेला आहे. तर या ठिकाणी वेगवेगळ्या विचारवंतांनी ज्या व्याख्या केलेल्या आहेत त्या व्याख्याच्या आधारावरून त्यांना वस्तुनिष्ठता म्हणजे काय, त्यांना जी जसं अनुभवली किंवा त्यांना त्यांचा जो दृष्टिकोन आहे वस्तुनिष्ठतेच्या संदर्भात तो या ठिकाणी मांडलेला आहे. तर वेगवेगळ्या विचारवंतांनी जे काही व्याख्या केलेल्या आहेत त्या व्याख्येवरून आपण ही जी संकल्पना आहे, वस्तुनिष्ठतेची जी संकल्पना आहे ती संकल्पना आपण समजून घेऊ. तर या ठिकाणी जे लॉवेल जे कार जे आहेत, लॉवेल जे कार हे जे विचारवंत आहेत, तर या विचारवंतांनी वस्तुनिष्ठतेची व्याख्या स्पष्ट करताना असं स्पष्ट केलेलं आहे की वस्तुनिष्ठ दृष्टिकोन म्हणजे भौतिक घटनेकडे पाहण्याचा श्रद्धा, आशा आणि भयरहित दृष्टिकोन होय. या दृष्टिकोनात भावना व कल्पना यांना स्थान नसते. तटस्थ दृष्टीने अवलोकन करण्याची इच्छा म्हणजेच वस्तुनिष्ठ दृष्टिकोन होय. तर या ठिकाणी लॉवेल जे कार जे आहेत, हे जे विचारवंत आहेत, या विचारवंतांनी वस्तुनिष्ठतेचा अर्थ स्पष्ट करताना जी व्याख्या केलेली आहे त्या व्याख्येवरून असं स्पष्ट होतं की वस्तुनिष्ठ दृष्टिकोन म्हणजे भौतिक घटनेकडे, म्हणजे जे समोर घडणारी जी घटना आहे, समोर घडणारी जे काही संबंध दिसून येतात निरीक्षणाच्या आधारे, परीक्षणाच्या आधारे जी काही घटना समोर म्हणजे समजून घेणे किंवा वस्तुनिष्ठ दृष्टिकोन म्हणजे भौतिक घटनेकडे पाहण्याचा, म्हणजे समोर घडणारी जी घटना आहे तर त्या घटनेकडं श्रद्धा, आशा आणि भयरहित दृष्टिकोन म्हणजे वस्तुनिष्ठता होय. म्हणजे या ठिकाणी संशोधकाने एखाद्या घटनेचं विवरण करताना किंवा ती समजून घेत असताना किंवा त्याचा अभ्यास करत असताना स्वतःच्या मनामध्ये भीती न ठेवणे. म्हणजे बऱ्याच वेळेस असं होतं की आपण ज्या समाजामध्ये राहतो त्या समाजातली वास्तविकता स्पष्ट करताना त्या समाजाचा रोष आपल्या संशोधकावर येण्याची त्याला भीती असते. त्याचबरोबर तो ज्या वर्गामध्ये राहतो, ज्या जातीमध्ये राहतो, ज्या धर्मामध्ये राहतो त्या धर्माची वास्तविकता स्पष्ट करताना त्याच्या मनामध्ये भीती निर्माण होते. त्याचबरोबर तो ज्या समूहामध्ये राहतो त्या समूहाविषयी त्याला श्रद्धा त्याच्या मनामध्ये असते. त्याचबरोबर त्या समूहाविषयीचे काही आशा त्याच्या मनामध्ये असतात आणि ह्या सर्व बाजूला ठेवून म्हणजे ह्या सर्व बाजूला ठेवून एक जो काही तो स्पष्टीकरण देत असतो किंवा जी घटना समजून घेतो त्याला वस्तुनिष्ठ व असं वस्तुनिष्ठता असं म्हणलेलं आहे किंवा त्याला वस्तुनिष्ठ दृष्टिकोन असं म्हणलेलं आहे. आणि या दृष्टिकोनामध्ये त्याची भावना, त्याच्या मनामध्ये असणारी जी भावना आहे, त्याचे ज्या कल्पना आहेत, त्याच्या मनामध्ये ज्या विविध स्वरूपाच्या कल्पना आहेत, तर ह्या याला स्थान नसते, याला ते बाजूला ठेवावं लागतं. आणि हे सर्व बाजूला ठेवून एक तटस्थपणे, म्हणजे एक तटस्थपणे किंवा त्यामध्ये न मिसळता किंवा त्याचा प्रभाव न पडू देता एका तटस्थ दृष्टीनं अवलोकन म्हणजे निरीक्षण करण्याची त्यानं इच्छा ही मनामध्ये ठेवली पाहिजे. तरच ते जे काही अवलोकन आहे किंवा जे निरीक्षण आहे तर ते निरीक्षण वस्तुनिष्ठ स्वरूपाचे होऊ शकतं. आणि अशा वस्तुनिष्ठ स्वरूपातून निरीक्षण केल्यानंतर त्याचं परीक्षण करणे आणि त्याच्या आधारे जे विश्लेषण केलं जातं ते वस्तुनिष्ठ आणि वास्तविक स्वरूपाचं असतं. म्हणून सामाजिक संशोधनामध्ये ज्या काही स्वतःच्या भावना आहेत, स्वतःचे विचार आहेत, त्या ज्या आशा आकांक्षा आहेत, त्याचबरोबर जे काही भयरहित म्हणजे जी भीती आहे ती भीती सर्व काही बाजूला ठेवून त्या समूहाचं किंवा समुदायाचं किंवा त्या घटनेचं संशोधन करून त्याविषयीचं स्पष्टीकरण हे संशोधकाला करणं आवश्यक असतं. तरच ते संशोधन हे वस्तुनिष्ठ स्वरूपाचं किंवा वस्तुनिष्ठ मानलं जातं आणि तेच संशोधन हे शास्त्रीय स्वरूपाचं आहे असं मानलं जातं. याच्यानंतर दुसरी जी व्याख्या आहे, ग्रीन हे विचारवंत आहेत, तर या विचारवंताने वस्तुनिष्ठतेची व्याख्या करताना असं स्पष्ट केलेलं आहे की वस्तुनिष्ठता म्हणजे तथ्यांचे निष्पक्षपणे किंवा तटस्थ परीक्षण करण्याची इच्छा आणि योग्यता होय. म्हणजे या ठिकाणी वस्तुनिष्ठतेचा अर्थ स्पष्ट करताना ग्रीन यांनी असं स्पष्ट सांगितलेलं आहे की निष्पक्षता म्हणजे तथ्यांचं निष्पक्षपणे म्हणजे कोणताही पक्षपात न करता किंवा मनामध्ये पूर्वग्रह न ठेवता किंवा जी काही स्वसमूह केंद्रितता आहे ती न ठेवता ज्यावेळेस तथ्यांचं निरीक्षण केलं जातं किंवा निष्पक्ष पद्धतीनं किंवा तटस्थ पद्धतीनं त्याचं परीक्षण केलं जातं किंवा त्याची परीक्षण करण्याची त्या संशोधकाची ज्यावेळेस इच्छा असते किंवा त्याच्याकडं ती योग्यता असते आणि अशा ह्या इच्छा आणि योग्यतेच्या आधारावर निष्पक्षपणे आणि तटस्थपणे जी काय तथ्ये संकलित केली जातात, जी काय माहिती जमा केली जाते ती माहिती ही वस्तुनिष्ठ स्वरूपाची असते असं समजलं जातं. तर अशा पद्धतीनं या दोन विचारवंतांनी वस्तुनिष्ठतेचा अर्थ स्पष्ट करताना निष्पक्षता भावना, जी काय भावना आणि कल्पना आहेत, त्याचबरोबर भीती आहे, यापासून दूर राहण्याचं, त्याचबरोबर संशोधकाच्या मनामध्ये असणारी श्रद्धा, त्याच्या मनामध्ये असणाऱ्या आशा आकांक्षा ज्या आहेत, तर या बाजूला ठेवून संशोधकाने तटस्थ दृष्टीनं एखाद्या घटनेचं असेल किंवा संबंधाचा असेल किंवा एखाद्या परिस्थितीचा जो अभ्यास त्यानं तो करत आहे किंवा त्यानं जो निवडलेला जो विषय आहे, तर त्या विषयाच्या संदर्भात तथ्यसंकलन करत असताना तटस्थ दृष्टिकोनातून त्याचं निरीक्षण केलं पाहिजे. तशी त्यानं मनामध्ये असा दृढ निश्चय केला पाहिजे, अशी मनामध्ये त्यानं पूर्णपणे इच्छा ठेवली पाहिजे की आपल्याला कोणत्याही परिस्थितीमध्ये मनात भीती न बाळगता, कोणतीही लालसा न ठेवता किंवा आपल्या मनामध्ये पूर्वग्रह न ठेवता निष्पक्ष पद्धतीनं आणि तटस्थ राहून निरीक्षण करणे, त्या निरीक्षण केलेल्या तथ्यांचं परीक्षण करणे आणि त्या आधारे त्याचं स्पष्टीकरण करणे हे या ठिकाणी अपेक्षित असतं. याच आधारावर म्हणजे अशा पद्धतीनं जर जे परीक्षण केलं जातं, अशा पद्धतीनं जे निरीक्षण केलं जातं किंवा अशा पद्धतीनं जी तथ्य संकलित केली जात असतात, त्या तथ्यांच्या आधारे जे काही विश्लेषण केलं जातं त्याला वस्तुनिष्ठता असं म्हटलेलं आहे. आणि सामाजिक संशोधन करत असताना किंवा समाजाचं अध्ययन करत असताना ही वस्तुनिष्ठता फार आवश्यक आहे किंवा तो एक महत्त्वाचा किंवा अपरिहार्य घटक आहे असंही म्हणायला हरकत नाही. कारण अपरिहार्य याच्यासाठी आहे की संशोधक हा सुद्धा व्यक्ती आहे, संशोधक हा सुद्धा, त्याला सुद्धा त्याच्या भावना आहेत, त्याचे स्वतःचे विचार आहेत, तो ज्या समाजामध्ये राहत असतो त्याचे काही कटू अनुभव त्याला आलेले असतात किंवा ज्या समाजामध्ये राहत असतो त्या समाजाविषयी त्याच्या मनामध्ये प्रेम निर्माण झालेलं असतं. आणि ज्यावेळेस एखाद्या व्यक्तीच्या मनामध्ये कटुता निर्माण होते किंवा खूप काही प्रेम निर्माण होतं, त्यावेळेस संशोधन, त्या समूहाचं संशोधन करत असताना किंवा त्या घटनेचं संशोधन करत असताना त्याच्याकडून पक्षपात होण्याची शक्यता असते, त्याचा पूर्वग्रह त्या ठिकाणी येण्याची शक्यता असते, त्याची भावना त्या ठिकाणी त्या भावनेच्या आहारी जाऊन तो त्यामध्ये वस्तुनिष्ठता किंवा तटस्थपणा तो राखू शकत नाही किंवा राखण्यामध्ये त्याला अडचणी निर्माण होतात. तर अशा पद्धतीचं संशोधन हे निष्पक्षपात पद्धतीनं होऊ शकत नाही. म्हणून निष्पक्षपाती पद्धती किंवा शास्त्रीय पद्धतीनं जर संशोधन करायचं असेल तर त्या ठिकाणी वस्तुनिष्ठता या पद्धतीचा स्वीकार किंवा वस्तुनिष्ठ पद्धतीचा स्वीकार करून संशोधकाने आपले संशोधन करणे या ठिकाणी आवश्यक असतं. म्हणून या ठिकाणी अशा पद्धतीनं आपण वस्तुनिष्ठता म्हणजे काय, वस्तुनिष्ठतेच्या अर्थ आपण समजून घेतलेला आहे. त्याचबरोबर वेगवेगळ्या विचारवंतांनी वस्तुनिष्ठतेच्या ज्या काही व्याख्या केलेल्या आहेत त्या माध्यमातून त्यांना त्याचा अर्थ स्पष्ट केलेला आहे, तो अर्थ या ठिकाणी आपण समजून घेतलेला आहे. तर हे जे काय विवरण किंवा विश्लेषण आपण पाहिलेलं आहे या आधारावरून आपल्याला वस्तुनिष्ठतेची जी संकल्पना आहे ती चांगल्या पद्धतीनं समजली असेल असे मी गृहीत धरतो. जर यामध्ये काही समजलं नसेल तर आपण कृपया कॉमेंट बॉक्समध्ये त्या ठिकाणी आपलं प्रश्न किंवा आपल्याला जे काय वाटतं त्यासंबंधी आपण कॉमेंट करावा. धन्यवाद.